नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण कुठलाही कॅन्सरची ट्रीटमेंट संपल्यानंतर तो कॅन्सर परत येऊ नये किंवा तो येणार असेल तर काय काळजी घ्यावी याविषयी बोलणार आहोत. थोडक्यात आपण ट्रीटमेंट संपल्यानंतर फॉलोअप कसा असावा याविषयी बोलणार आहोत. बऱ्याच वेळेला कॅन्सरची जी ट्रीटमेंट असते त्यात ऑपरेशन्स, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी ह्या सगळे ट्रीटमेंट झाल्यानंतर आपल्या हॉस्पिटलबरोबरचा रोज येण्याचा जो प्रयोग असतो तो थांबतो. पण याचा अर्थ असा नाही की आता परत हॉस्पिटलला जायचं नाही, कारण एकदा कॅन्सर झाला, विशेषतः थोडा वाढलेल्या स्टेजमधला कॅन्सर असेल तर तो परत येण्याची रिस्क बऱ्यापैकी असते. उदाहरणार्थ जर स्तनाचा कॅन्सर जर दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेजमध्ये जर त्याची ट्रीटमेंट झालेली असेल तर तो परत येण्याची रिस्क शक्यता एक 20 ते 30% असते. मग तो कधीही येऊ शकतो, एका वर्षात, 2 वर्षात, 5 वर्षात देखील येऊ शकतो. त्यामुळे तो येऊ नये किंवा जर आला तर लवकरात लवकर निदान व्हावं आणि त्याची परत ट्रीटमेंट व्हावी ह्याच्यासाठी रेग्युलर फॉलोअप ठेवावं लागतं. आता Kolhapur Cancer Centre येथे आम्ही एक प्रोटोकॉल ठेवला आहे. कुठलाही पेशंटची ट्रीटमेंट संपली की त्या पेशंटने दर 3 महिन्याने रेग्युलर चेकअपसाठी हॉस्पिटलला यावं. बऱ्याच पेशंट विचारतात की आम्हाला 3 महिने झाले, आम्हाला काहीच त्रास नाही आहे, आम्ही कॅन्सर मुक्त झालो आहे, आम्ही का जावं हॉस्पिटलला? तर नाही, असं केल्याने एकतर काही वेळेला काही कॅन्सर असतात जे आलेले असतात पण त्याचं लक्षण दिसत नाही. ते ज्यावेळी वाढतात किंवा एखाद्या अवयवाला चिकटतात, धक्का देतात किंवा अशा वेळी काही वेळेला लक्षणं येतात आणि त्यावेळी जर निदान झालं तर मग तो वाढलेल्या स्टेजमध्ये असतो. त्यामुळे जरी पेशंट्सना लक्षणं नसले, काही त्रास नसला तरी देखील सुरुवातीच्या 1 वर्षात, ट्रीटमेंट संपल्यानंतर सुरुवातीच्या 1 वर्षात दर 3 महिन्याला आम्ही पेशंट्सना बोलवतो. त्यात आम्ही रुटीन चेकअप करतो, गरज पडली तर ब्लड टेस्ट करतो किंवा सोनोग्राफी किंवा काही वेळेला गरज पडली तर स्कॅन वगैरे करतो, जेणेकरून हा आजार जर परत आलेला असेल किंवा येणारा असेल तर तो लवकर निदान व्हावं. सुरुवातीचं 1 वर्ष जर व्यवस्थित पार पडलं, काही त्रास नसला, तपासण्या नॉर्मल असल्या की मग आम्ही कॅन्सर येण्याची शक्यता थोडी कमी होते. म्हणून मग आम्ही अशा पेशंट्सना दर 6 महिन्यांनी किंवा काही वेळेला एका एका वर्षाने असं बोलवतो. कुठल्याही कॅन्सरचा परत येण्याची जी रिस्क असते ती पहिल्या 2 वर्षात मॅक्सिमम असू शकते. त्यामुळे पहिली 2 वर्ष, कमीत कमी 2 वर्ष रेग्युलर नियमित फॉलोअप ठेवणं खूप गरजेचं असतं. 2 वर्षांनंतर जर खूप त्रास नसेल किंवा काही त्रास असेल तरच हॉस्पिटलला या असा आम्ही सल्ला रुग्णांना देतो. पण काही पेशंट्स आम्ही बघितले जे कॅन्सरची ट्रीटमेंट संपल्यानंतर अगदी चौथ्या वर्षामध्ये पण आजार परत आलेला आहे किंवा 5व्या वर्षानंतर पण आलेला आहे.
आणि हे कॅन्सर जे जे परत येणारे असतात ते काही वेळेला त्याच ठिकाणी येत नाही. उदाहरणार्थ आता हा आतड्याचा कॅन्सर असेल, आतड्याच्या ऑपरेशन झालं, रेडिएशन झालं, किमो झाली की तो काही वेळेला तिथे त्या ठिकाणी येत नाही. तो 2 वर्षांनी, 3 वर्षांनी कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी म्हणजे फुफ्फुसामध्ये येतो किंवा लिव्हरमध्ये येतो किंवा हाडांमध्ये येतो. काही पेशंट्सना मेंदूमध्ये येऊ शकतो. त्यामुळे अशा पेशंट्सनी नुसतं आतड्याचे लक्षणं आहेत असल्यावरच जावं दवाखान्यात असं नाही. कॅन्सरच्या पेशंट ट्रीटमेंट संपल्यानंतर फॉलोअपच्या वेळी कुठलंही लक्षण असू देत, आतड्याच्या कॅन्सरच्या पेशंटला खोकला येत असेल, कमी होत नसेल, त्याने दाखवावं. तो आजार फुफ्फुसात आलेला असण्याची शक्यता आहे. चक्कर येते आहे, डोकं दुखतंय, फिट्स येत आहेत, अशा पेशंटने नक्की दाखवा, कारण हा आजार मेंदूमध्ये आलेला असण्याची शक्यता असते. त्यामुळे लक्षणं कुठलीही असो, ती ह्या तुमच्या कॅन्सरमुळे आलेला असण्याची शक्यता असते. त्यामुळे ते नक्की डॉक्टरांना दाखवा. अशा प्रकारे ह्या ज्या तपासण्यांचा फॉलोअपचा जो पिरियड आहे तो आमचा असा असतो. काही कॅन्सर असतात त्यांना दरवेळी काहीतरी तपासणी करायला लागते. उदाहरणार्थ अन्ननलिकेचा कॅन्सर आहे, त्याला एंडोस्कोपी करून दरवेळी बघायला लागते किंवा CT scan करून बघायला लागतो. तर हे करण्यामागचा उद्देश हाच असतो की तो कॅन्सर आलेला असेल तर तो लवकर निदान व्हावं आणि त्याची लवकर ट्रीटमेंट व्हावी, जेणेकरून जरी तो रिकरन्स किंवा परत आलेला असला तरी त्याची पूर्ण ट्रीटमेंट होऊन तो पुन्हा बरा होण्याची शक्यता वाढवता येते. तुम्हाला याविषयी आणि काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.